अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावातील शूर व धाडसी भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्याच्या 17 राष्ट्रीय रायफल्स युनिटमध्ये सेवा बजावत असताना देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. 15 मराठा लाईट इन्फंट्री या प्रतिष्ठित सैन्य बटालियनचे ते धडाडीचे जवान होते. आज रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी भेट देत आज संदीपच्या कुटुंबियांना दिलासा दिला. यावेळी जुन्नरचे आमदार शरद दादा सोनवणे तसेच शिवसेना सचिव राम रेपाळे, उत्तरनगर जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव, सरपंच सुभाष गायकर यांच्यासह शिवाजी आरोटे, अक्षय आरोटे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिंदे शिवसेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रुपये 5 लाख रुपयांची आर्थिक मदत गायकर कुटुंबियांना करण्यात आली. तसेच भविष्यात गायकर कुटुंबियांना आवश्यक ती मदत आम्ही करू अशी ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिली. यावेळी सुशांत गजे, सुभाष येवले आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
ते माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार शासनातील एक मंत्री म्हणून आणि शिवसेनेचा मंत्री म्हणून ज्या सैनिकाच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलो, ज्याचं दुर्दैवी निधन शहीद झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. शरददादा देखील आहेत, आमचे राम रेपाळे देखील आहेत. खरं तर आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आणि अभिमान आहे की भारत मातेसाठी लढत असताना ते शहीद झाले, परंतु इथं आल्यानंतर ते देखील एकुलते एक होते त्याची देखील कल्पना आम्हाला आली आणि म्हणून या कुटुंबावर कुठचंही भविष्यात संकट येणार नाही याची जबाबदारी वैयक्तिक आम्ही स्वीकारू, शिवसेना पक्ष म्हणून आम्ही स्वीकारू आणि त्याच उद्देशानं खरं तर शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं होतं. भविष्याच्या त्यांच्या पूर्ण म्हणजे आता दोन्ही वयस्क आहेत, परंतु त्यांच्या बहिणी आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना कुठेही शासकीय अडचण येणार नाही किंवा कुठचीही आर्थिक अडचण येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत राहू, त्यांच्या पाठीशी राहू, हाच मी त्यांना आज आधार देताना शब्द दिलेला आहे.
12 खूप दुःखद प्रसंग आणि कळल्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी ओतूरला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला सुद्धा जे येत असताना त्यांना निरोप दिला की माझ्या शहीद कुटुंबाला, त्यांच्या माता पित्यांना आणि त्यांच्या धर्मपत्नीला आपण शिवसेना परिवाराच्या वतीने भेट द्या. अतिशय दुर्दैवी प्रसंग आहे, दुःखद घटना. खरं तर एक भारत मातेचा सुपुत्र भारतासाठी गेला, या भारताच्या भारत मातेच्या मातृभूमीसाठी गेला आणि ते दुःख इतकं अनावर आहे.
आम्ही सांत्वन करायला आलेलोच आहोत सगळी मंडळी, परंतु फुल नाही फुलाची पाकळी म्हणत एक मूल लहान आहे, आपलं सगळा पुढं संसार आहे. आई वडील एवढे आता कष्ट करून आता त्यांचे म्हातारपण पुढे आहे. एक 5 लाख रुपयाचा निधी आता आम्ही आणलेला आहे पक्षाच्या वतीने. तो मी आपल्या सर्वांच्या हस्ते सुपूर्द करतो.
आणि शिवसेना परिवार तुमच्या
आणि शिवसेना परिवार आपल्या पाठीशी आहे. उद्या भविष्यामध्ये कुठल्याही अडीअडचणी त्यावेळेला.
काही.
ते माजी मुख्यमंत्री.